महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या विद्यार्थ्यांच्या मदतीला धावले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकाच दिवशी होणाऱ्या I B P S आणि एम पी एस सीच्या परीक्षा ढकलल्या पुढे, विद्यार्थ्यांच्या मागणीला मिळाला न्याय. I B P S परीक्षा व एम पी एस सीकडून घेण्यात येणारी नियमित राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन परीक्षा एकाच दिवशी म्हणजे येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी घेण्यात आल्या होत्या. त्यामुळं या दोन्ही परीक्षा देण्यासाठी पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर मोठा अन्याय होणार होता. याकरताच या परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी पुण्यात आंदोलन पुकारलं होतं. याच घटनेची दखल घेत विद्यार्थ्यांच्या मदतीला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावून आलेत. त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना पत्र देऊन या परीक्षा पुढे ढकलण्यासाठी विनंती केली आणि आता या परीक्षा देखील पुढे ढकलल्यामुळं एकाच वेळी होणाऱ्या परीक्षा रद्द झाल्यानं विद्यार्थ्यांना देखील त्याचा मोठा फायदा झालाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करूनच हे पाऊल उचलल्यानं विद्यार्थ्यांनी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या सकारात्मक दृष्टिकोनाचं कौतुक केलंय.